हे पहा, आपले खाडे मस्त तयार झालेले आहेत. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खाडे बनवणार आहोत. हे बघा, हे असे या प्रकारे असतात आणि हे सुके खाडे असतात आणि हे मस्त लागतात असे सुके सुके बनवलेले. तर आपण हे पहिल्यांदा साफ कसे करायचे ते बघूया. हे पहा, हे आहे ना, हे यांचं डोकं आहे ना, ते फक्त काढायचं असतं याचं. असेच आपण हे सर्व साफ करून घेणार आहोत. फक्त यांचे डोकं काढायचे. हे खाडे आहेत ना, आपला ओला जवळा असतो ना, त्याच्यामध्ये मिळतात आणि हे निवडून असे सुकवले जातात. पण हे कांद्यावर मस्त लागतात. यांचे एक एकाची डोकं काढेपर्यंत वेळ लागतो, पण हे असे डोकं काढून ना छान लागतात. हे पहा, मी आता हे सगळे साफ करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. हे कोमट पाणी टाकले कारण त्याच्यामध्ये खोलं वगैरे असतात किंवा थोडीशी कचरा वगैरे असतो थोडा, तो सगळा निघून जाईल. आता हे कोमट पाण्यातून आपण काढणार आहोत 1-2 मिनिटाने आणि 3-4 पाण्यात साध्या पाण्यात धुवून घेणार आहोत. हे पहा, मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे 3-4 पाण्यात. आता आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे, घरगुती मसाला टाकायचा आहे. 1 चमचा घरगुती मसाला टाकते मी. त्यानंतर चवीसाठी मीठ, एक अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग. आता आपण टोपात तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की मग आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. एक 5-6 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा थोडा चांगला शिजू द्यायचा आहे आपल्याला. आपला कांदा चांगला आता शिजलेला आहे. आता आपण यामध्ये हे खाडे टाकणार आहोत.
थोडं मिक्स करूया. आता आपल्याला यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर. आपल्याला हे सुकंच बनवायचं आहे, त्यामुळे पाणी आपल्याला यामध्ये कमी टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. आता यावर झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी आपण बघणार आहोत. आता एक 5-6 मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करणार आहोत. आपले खाडे मस्त तयार झालेले आहेत, वास पण छान येतोय. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. आपले खाडे इथे तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे खाडे असे सुकेच छान लागतात, भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबत पण मस्त लागतात. आपल्या चिकन मटणपेक्षा पण भारी लागतात. आपल्या इथे सुके खाडे तयार झालेले आहेत, मस्त कांद्यावर बनवलेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.